Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आता विजय झाल्यावर कशामुळे झाला, कोणामुळे झाला हे सगळं निगडणे आणि जी पक्षांनी जर का योग्य समजलं इतर कामासाठी तर तीही घ्यायला तयारी आहे. ठाकरे गटाचा नाही पण ठाकरेंच्या म्हणजे नेत्यांचा असेल एखाद वेळी, आणि सातत्याने त्यांनी मी दिलेल्या निर्णयावरती टीका केलेल्या आहेत.
कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि विधिमंडळाचे विधानसभा अध्यक्ष rahul narvekar सध्या आपल्याबरोबर आहेत. सर, तुमचा हा विजय तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता? कारण कुलाबा आहे त्या दृष्टीनं तुमच्यासाठी एक प्रकारे आव्हान ठरेल असं म्हटलं जात असताना सुद्धा तुम्ही सांगत होतात की 100% विजय आमचाच आहे.
नाही, कुलाब्यात सर्वप्रथम मी कुलाब्याच्या मतदारांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी परत एकदा माझ्यावर विश्वास ठेवत मला विधानसभेत पाठवून त्यांची सेवा करायची संधी दिलेली आहे. कुलाब्यातली मागच्या वेळची मार्जिन जी होती ती साधारण 15,500-16 हजारची होती. मी असं म्हणालो की ती दुप्पट होईल, परंतु यंदाची मार्जिन ही तिप्पट झाली आणि 16,000वरनं 48,500 एवढी मार्जिन ही वाढली. आणि हा कुलाब्यात मी केलेला विकास काम गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने लोकांबरोबर असणारा संपर्क व यशस्वीरित्या त्यांचे सोडवलेले प्रश्न यामुळेच ही मार्जिन आम्हाला प्राप्त झाली आहे.
पण सर, हिरा देवासी काँग्रेसचे आमदार म्हणजे काँग्रेसकडनं उमेदवार जे उभे केले होते त्यांचं काही आव्हानच नव्हतं म्हणून तुमचा विजय झाला असं सुद्धा म्हटलं पाहिजे.
आता विजय झाल्यावर कशामुळे झाला, कोणामुळे झाला हे सगळं निगडणे आणि काँग्रेस म्हणजे असं म्हणताय का की त्यांचं काही अस्तित्वच नव्हतं या मतदारसंघात, जी वस्तुस्थिती आहे. परंतु आता प्रत्येकजण विजयाची वेगवेगळी कारणं देऊ शकतो.
विधानसभा अध्यक्ष म्हणून आता तुमचा उद्या 12 वाजेपर्यंतचा कार्यकाळ असेल, या कार्यकाळाच्या बद्दल काय सांगाल आणि पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष व्हायचं आहे की मंत्रिपद हवं आहे?
जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेन.
पण या कार्यकाळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
अत्यंत चांगला अनुभव होता. मला बरंचसं काही शिकायला मिळालं. मला असं अनेक कामं करायला मिळाली जी इतिहास जमा होतील, की एक दृष्टीने इतिहासात त्याची नोंदच होईल, कारण ज्या प्रकारचे निर्णय देण्याची मला संधी प्राप्त झाली आणि त्यातून खऱ्या अर्थाने संसदीय लोकशाही ही अधिक बळकट होईल या दृष्टीने दिलेले निर्णय आहेत आणि त्याचा फायदा हा येणाऱ्या पुढच्या संसदीय कामकाजात निश्चितपणे होईल.
विधानसभा अध्यक्ष म्हणून राहायचं आहे की मंत्री व्हायचं?
नाही, जी जबाबदारी देतील ती मी पार पाडीन. विधानसभा अध्यक्ष म्हणून मला 2-2.5 वर्ष काम करायला मिळालं आणि जी पक्षांनी जर का योग्य समजलं इतर कामासाठी तर तीही घ्यायला तयारी आहे.
पण या सगळ्यामध्ये अध्यक्षपदावर असताना शिवसैनिकांचा रोष तुम्हाला भरपूर सहन करावा लागला. आजही काही शिवसैनिकांचा तुमच्यावर राग आहे, याकडे कसं बघता, विशेषतः ठाकरे गटाचा?
आता ठाकरे गटाचा नाही पण ठाकरेंचे म्हणजे नेत्यांचा असेल एखाद वेळी, कारण सातत्याने त्यांनी मी दिलेल्या निर्णयावरती टीका केलेल्या आहेत, परंतु त्या निर्णयात काय चुकलं आहे हे कधीच सांगितलं नाही आहे. त्यामुळे बिनबुडाची टीका करणं हे सातत्याने आपण त्या नेत्यांकडनं बघितलेलं आहे. पण पॉईंटवरती हे चुकलं आहे, हा इलिगल निर्णय आहे किंवा ह्याच्यात ही त्रुटी आहे, असं काहीच सांगण्यात आलं नाही आहे.
तर हे होते एक राहुल narvekar. कॅमेरामन राकेश साळसकरसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.